जामचा मळा इकरा कॉलनी परिसरात 22 वर्षे तरुणाची गळफास घेत आत्महत्या. धुळे शहर चाळीसगाव रोड परिसरातील जामचा मळा इकरा कॉलनी येथे एका 22 वर्षीय तरुणाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना दिनांक 1 फेब्रुवारी रोजी दुपारी 3:30 ते 4 वाजेच्या सुमारास उघडकीस आली आहे. राजू शाह अनिस शाह असे या तरुणाचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार कुटुंबीय घराबाहेर लग्न समारंभासाठी गेले असताना राजू घरी एकटाच होता. शनिवारी 1 फेब्रुवारी रोजी दुपारी 3:30 ते 4 वाजेच्या सुमारास त्याने आपल्या राहत्या घराच्या वरच्या मजल्यावर गळफास घेतला. समारंभातून परतलेल्या कुटुंबियांनी हा प्रकार पाहून तातडीने त्याला खाली उतरवत पोलिसांना माहिती दिली. नातेवाईकांच्या मदतीने राजूला तातडीने शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. राजू शाहने आत्महत्येसारखे टोकाचे पाऊल का उचलले हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याचे अधिकारी या घटनेचा पुढील तपास करत आहेत. तरुणाच्या अकाली मृत्यूमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.